तर नमस्कार मित्रांनो, मी समीर नलावडे तुमचा सगळ्यांचा माझ्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करते. आणि आज असा माझाच गोड_जेवण. तर आज बघूया कोण कोण पाहुणे वगैरे येतात आणि काय कार्यक्रम पुढे पुढे कार्यक्रम हा गोड जेवणाचा पण कार्यक्रम आजच हा, बोलणे आणि गोड_जेवण सो कार्यक्रम हा. तो बघूया कितपत आता कार्यक्रम कसं कसं होता आता पुढे पुढे तर दाखवते स्टेप बाय स्टेप. आता व्हिडिओ करू कोण नाही, बघूया प्रतीकला बोलावलं आहे, येता आता थोडासा. तर चला बघूया आता पुढे पुढे. राजा आणि राजाचे बघा आतमध्ये जोरदार कार्यक्रम चालू आहे.
मेल्या, माझं नाव बोर्डा, बोर्डा उगाच
हो बघा, हो बघा, ह्यो सगळ्यात मोठो कलाकार, ह्यो सगळ्यात मोठो कलाकार, ह्यो माझा मामा.
काय सांगते, चल वाढूक लाग, चल
मामा, ए मामा इकडे बघा, ह्यो बघा.
कोणाक दाखवतो बाबा तू काय दाखवशी कोणता लपडा.
होय हे बघा इकडे बघा, हे सगळे कातूक बसली आहेत कोबरा गोड जेवणाचा कार्यक्रम आहे त्याच्यामुळे. आणि हे बघा, ए हा ह्यो मोठो मामा, ही मावशी आणि तो माझा छोटो मामा पहिलं बघितला तो बघा.
हो तसाच करूचा असता. बंद कर रे.
मामा इले इले मामाक लावले काम, सगळेजण इले. होय घालते हे बघा, हे बाबा पल्लीचे आणि हे सगळे माया वगैरे बघा, मामी सगळेजण इले. तर चला आता सगळेजण जमलेत आणि आता बोलण्याचे विषय चालू होतले थोड्याच वेळात. ओळख करून द्यायची लावली, थांब जरा. बघा सगळेजण इकडे बसले, पाहुणे मंडळी आमची, आणि इकडे जेवण वगैरे जेवण करणाऱ्यांनी चालू सगळं. हे बघा एका बाहेर बसवलं आम्ही, एक बाहेर बसले ही, अरे ही येऊ शकत नाही आणि ही येऊ शकते,
असाच बसलाय मग.
असाच बसली आहे, तिच्या गजालीक बसली आहे. इकडे जेवण वगैरे सगळा ओके झालेला आपला टोटल. आणि आता चला बाहेर जाऊया, बघूया विषय.
मंडळी आमची थोडी थोडी इली अजून येवचे होत येतील ते, तोपर्यंत आपण चालू करूया.
होय होय.
नवरो मुलगो बघण्यासाठी पाहुणे इलेले आहेत. बांबाड्यासून.
तेव्हा पुढच्या विषयाला चर्चा करूची हा. इकडे.
आमका नवरो
नाव काय तुझा?
समीर संतोष नलावडे.
नलावडे. शिक्षण किती?
शिक्षण माझं 12वी.
12. कोर्स बीस काय केलं?
कोर्स वगैरे काय नाही. मी हे बाकीचे हे करते काम वगैरे सगळे, इलेक्ट्रिक वगैरे, प्लंबिंग वगैरे पप्पांबरोबर शिकले.
हां, शिकले म्हणजे काहीतरी त्या.
कोर्स वगैरे नाही करत एवढं.
बाकी भाऊ किती?
भाऊ एक.
भाऊ एक. बहीण?
सक्को भाऊ एक हा, चुलत माझे तीन भाऊ.
हां, सक्को एक आणि चुलत तीन.
चुलत तीन.
आणि बहीण?
बहीण नाही आमका.
बहीण. बरं, मुलगी बिलगी काय तू बघितलेली असं पैसे तो नाही, मुलगी तुका पसंत असा. बाकी तुमका आता देण्या घेण्याचा विषय का, आमका का मुलगो पसंत झालेलो असं विषय तो नाही आमचो काय. आता तुमचा विषय देण्या घेण्याचा जर काय असेल तर तुम्ही बोला शकता, आम्ही बोलू शकतो.
तुम्ही आता बोला जावा.
ते तुम्ही काय बोलता तर बोला, मग आम्ही बोलतो.
तुमचं तुम्ही बोला, आमचं आम्ही बोलतो.
तुम्ही काय मुली वगैरे घालता तर बोला.
तुमचा तुम्ही मुलीक काय घालतले ह्या तुम्ही बोला, मग आम्ही काय तर आमचा विषय असो तर आम्ही सांगू ना. तुम्ही त्यांना ओळख सांगा ना सगळ्यांची तुमच्या नाते.
माया तू सांग ना उभं.
नाही सांगतो दादा.
दादा सांग.
हो जाऊया ना,
नाता काय तर सांगा.
तुम्ही सगळी नाता सांगा तुमचे कोण कोण पहिले काय ते.
कोण कोण होते
मग त्या पाहुण्यांका, मग पाहुणे आपले सांगतील.
हा
हो, माझा भाऊ मंगेश.
त्यांका सांगा.
हा, मंगेश माझा भाऊ. हा हा लहान भाऊ माझा दुसरा, मी मोठा, तो लहान. आणि बाई ही माझी बायको.
अशी उभी राहून.
आणि काय सांगू?
सासरे.
हा, हे माझे सासरे, सासरे बुवा. आणि हे तो माझा पुतण्या आहे, भावाचा मुलगा. काय एकटाच आलाय, दुसरा.
मेवणे तुमचे.
हा, मेवणे तो माझा, तो एक विश्वनाथ, एक मेवना तो आणि माझा एक मुलगा. भाऊ हे भाऊजी माझे, बहिणीचे मिस्टर. समजलं ना? आणि काय सांगू?
आणि आमकाही सांगा.
भाऊजाई सांगा.
हे मामा, बायकोचे मामा.
ही माझी जाव.
हा, ही जाव, माझ्या भावाची बायको.
ही जाव माझी. आणि ही माझी आमच्या घराकडली सगळी बाजू
ही बाकीचे आम्ही शेजारी सगळे बाकीचे.
चला, तुमच्या पाहुणे पण तुम्ही त्यांना सांगितले कोण कोण येईल आता ते तुमका सांगते ना. बसा खाली.
तुमच्या आता कोण कोणते आमका सांगा.
अरे सांगतो ना.
याचो मामा मी मोठो, तो छोटो मामा, दोघे झाले.
ओके.
हे भाऊजी, ते बाजूक बसले ते भाऊजी नांदोशीतले करावडे. आणि ही बहीण माझ्या ह्या घरात दिलेली आहे आणि ह्यो माझा भाचो.
समज काय ओके. मग आपणच सगळी नाती कळतली. आता बैठक बसली म्हणा,
बरोबर.
सगळे बसल्यावर
मास्तर बरोबर तुका खास.
आता तुम्ही बोला.
लग्न करूचा खंय करूचा काय करूचा तर सांगा त्यांका.
हो, पुढलो विषय घ्या.
हा बरोबर ना.
बोललं म्हणजे पहिलं साखरपुड्याचा आता, कारण आम्ही आता कार्यभाग आटपून जातो घेतो गोड_जेवण आणि या सगळं एकच झालं.
बरोबर.
कसं असतं बरोबर, पहिला घर बघूचा, नंतर गोड_जेवण.
त्यांच्याकडे कधी येऊ काय जाऊ काय.
त्यांना आता एकाच वेळा सगळं आम्ही आटपला. आता पुढचा तुमचा प्रोग्राम म्हणजे रवलो साखरपुड्याचा.
साखर.
मग साखरपुड्यात तुम्ही तिकडे येत झाले बरोबर. त्याच्यामुळे तुमचा ह्यो व्यवहार असा तोच तुम्ही रिपीट ठीक करतो, विषय तो नाही. तर आता साखरपुडा तुम्ही कधी धरताल, लग्न कधी धरताल, ह्यो विषय तुम्ही आपल्या औपचारिक बोलताना तर बरोबर साखरपुडा देखील विषय येतो. तुम्ही साखरपुडा कधी धरताल?
साखरपुड्याचा दिवस फक्त ठरला.
कुठल्या महिन्यात धरताल?
लग्नाची तारीख त्या साखरपुड्याची दिवशी आता बाकीचा पुढचा विषय बोलाच लागतो.
पण साधारण एक महिनो बोलाक हरकत नाही.
मे मध्येच
हा.
एक मे मध्ये धरूया, एप्रिल मध्ये धरूया, असं म्हणजे त्याप्रमाणे.
हा, साधारण असं
साखरपुडा त्याच त्याच महिन्यात करायचं.
हा.
हा, ह्या बरोबर.
एक
ज्या महिन्यात लग्न धरतो त्याच महिन्यात साखरपुडो. आधी 2 महिने साखरपुडो धरून ठेवणार आमच्या तर गोष्टात वाटणार नाही.
नाही बरोबर.
आता तुमच्या काय याचा नियम आमका माहीत ना, पण आमच्या शास्त्रात तर म्हटलं ना लग्न ज्या दिवशी पुढे 8-10 दिवस 15 दिवस असं म्हटलं साखरपुडो करून काय ते व्यवहार सगळे क्लिअर बाकीचे करायचे, पत्रिका भेटली.
बरोबर.
असं नाही आता अंदाज.
दे दे आता दे.
कसं कसं मुंबई वगैरे पत्रिका वगैरे वाटू शकतो, त्याच्यामुळे एक 15 दिवस तरी आधी असो असो आधी तो या साखरपुड्याची तारीख.
बोल बोल. मग मी काय बोललो, त्याच बोलले त्या महिन्याच्या 15 दिवस अगोदर तुम्ही काहीतरी व्यवहार करू शकता. अगोदर 2 महिने साखरपुडो ठेवला हे व्यवहार बरोबर म्हटलं तर.
10 ते 15 दिवस अगोदर.
2 मे.
आणि हे का पळापळीचं नाही सर.
अगोदर इलो lagna_adhiche_god_jevan साखरपुडो गुजरलो, हे माटो जेवणाने गुजरला आणि हे लग्न गुजरलं, असं विषय होता.
पत्रिका वगैरे छापू,
आपसात पाहुण्याने म्हणजे तुम्ही ठरवू.
पत्रिका छापूक काय नाही ना आपण.
पत्रिका छापू हरकत नाही ना.
पत्रिका छापू शकतात ना.
पत्रिका छापू हरकत नाही, काय म्हणतं, पण फाल्यां सकाळी तुमचे कार्याच्या टायमात जे माणसं मेन असतील कोण तुमची, त्यांच्या अडचणी तुमका महत्वाच्या असतात.
ते दोन्ही पार्टीचे बहुतेक.
ते पत्रिका म्हटलं पण अगोदर छापच्या काय फरक पडणार
साखरपुडा अमुक तारीख, लग्न अमुक तारीख.
मग बदलतात.
काय, कसं म्हणता तुम्ही? बघा आमचा म्हणणं नाही, कारण यजमानी आणि यजमानी हे दोन महत्वाच्या गोष्टी त्या टायमात असतात म्हणून विचार.
तो एक आम्ही मामा वगैरे त्यांचे मामा वगैरे आम्ही तो एक दिवस ठरवून मग तो आपापसात एक तारीख आम्ही फिक्स करू साखरपुड्याची.
तर तुम्ही आपसात काय तर हा,
बरोबर.
उद्या सकाळी कोणी येऊन ती बोलणी कसली केल्या तुम्ही देवाधर्माचा पण काय विचार नाही आपला तेव्हा कामा नाही उद्या.
काय खायला काय लागतं?
एक काम करा, तुमका जर माहिती नसत तर धरूया मी काय तुमच्या ह्या फोर्स करणे माहिती नाही असं म्हणणे नाही. तुमचे कोण अजून जाणते असं त्यांना विचारा आणि यांका सांगा, बा आमच्या देवाक अमुक लागता किंवा बा आमची भावींच्या कोण देवळी
हो,
हा.
मंटपात देवळी बिवळी तो असतात तो तुमच्याकडे आता याच्यात काय माहिती नाही, पण आमच्याकडे ती प्रथा असा देवळ्यात म्हणजे भावीन म्हणा पूर्वी होती, आता भावीन शिल्लक नाही, आता देवळी असते.
तुम्ही सांगितलं आमका काय कळालं नाही.
तो देवळी कचरो मारणार, काय करणार, भटाकडे काहीतरी ह्या बी करणार, हे सगळ्या कामाचं देवळी करतात आमच्यावर. आता तुमची प्रथा या गावची काय तर ते आम्ही बोलायला शकत नाही, पण तुमचे जाणते कोण आलं त्यांनी सांगा.
प्रत्येक गावची वेगवेगळे आहे.
तसं आपला देवाचा काय असा तर तुम्ही यांना सांगा, ज्यांना गेला आज चला आता देऊया, देवळ्यात देऊया, काय करूया, आता तुमचा तुम्ही बघा, तुमचा काय माहीत नाही. पण विषय इलो देवा टायमाचा काय असा विषय तर तुम्ही तुमचा पटवून सांगा. हां, आता साखरपुड्या दिवशी तो विषय येतो, काय नाही ते असतले.
बोला सर.
आणखी काय तुमचा असा तर तुम्ही सांगा. मुलीकडले बा तुमचा काय असा
काय विचारतो? विचार का विचारू?
काय विचार घेतले बरं.
नाही, माझा काय नाही,
लग्न खंय धरतल्यात?
लग्न इकडेच घराकडे.
घरीच धरतले
हो होय, लग्न इकडे
लग्न काय होय, लग्न राहिला तर मुली काढली ती लग्नाची
होय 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 होय. आदल्या दिवशी हळद बिळद
टाइम जाताना दुपारचं धरलं तर बरं पडा,
त्यांचे तिकडचे कार्यक्रम सगळे उरकून जाईल, जसे ताबडतोब लग्न घडी इल्ली.
दुपारचं टायमिंग आहे 3 ते.
कारण दुपारचं झालं टाइम, कारण आमची लोक लांबचो आम्ही गोव्यात बॉर्डर वरसून येतो लोक, आमची घरा गोवा बॉर्डर आहे, त्याच्यामुळे आमका खूप लांब पडता.
होय होय, दुपारचं जेवण म्हणून 3:45 मुहूर्त पकडतो आम्ही. 3:45, 3:45 मुहूर्त आहे.
हा
संध्याकाळी
3:45 मुहूर्त आहे संध्याकाळचं.
हा, कधी तो
संध्याकाळचं 17चो.
17 17 मे
17 तारीख एप्रिल
हा, 17 तारीख, मे मे मे
मे मे
मेची तारीख सध्या
मे
मे 17.
20 दिवस अगोदर ठरवलं ते. हा, ठीक आहे.
कळला. लग्न तुमचं कधी त्या अगोदर 15 साखरपुड्याचा आपण प्रोग्राम धरूया.
हो.
काय चलात मग तुमचा मुंबई तुमका बॉर्डर असतो म्हणा सांगा.
चला. मामांकडे विचारत.
साधारण त्यांचे कल बघूनच तारीख ठरवा.
आणि तुमचे जे काय विषय असत ना,
तुमका काय हळद वगैरे काय चढवची असली तर तरी चढवू शकतात किंवा काय करू शकतात, पण हे काय गंडाळ बिंडाळ काय येवची नाही बाबा करा. तशी येता
ते भटजींका विचारून हे करा गो तुमच्या.
नाही नाही, ते भटजींका विचारून आपण
भटजींका विचारून सगळा म्हणून हे करूचा.
तारखा तुम्ही तुमचा पुरोहित कोण यांचा आता ना तो
हा,
ते सांगतले नाही काय ता.
तारीख दितलो ना, म्हणजे भटजी.
ते तारीख
होय हय पद्धत काय रीती रिवाज त्या पद्धतीत सांगतात, त्या पद्धतीत करूचा.
त्या पद्धतीप्रमाणे
आता भटजींकाच विचारूचा लागतला.
बरोबर.
आपण डिसिजन घेऊ शकलो ना त्याविषयी.
सांगून गाव लागतं सगळं.
तुम्ही तुमच्या पंचायत
तांदूळ
पाहुणे तुमचीच लागतो, विषय तो नाही. जबाबदारी तुझी. आल्याकडे माका काय बा सांगले काय गेले काय बरी आहे
तर मित्रांनो खुश खबर आहे आणि ह्यो कार्यक्रम आजचो झालेलो हा चांगलो. आणि आता याच्या पुढे आपलं साखरपुडा वगैरे बोलणी झाल्यासारखे कार्यक्रम चालू होतले. तर आता सगळे खुश आहेत आणि आता जेवण वाढून घेतो. चला जेवण वाढूया. तर जेवण वाढून घेतलंय ना, हे बघा पण असे जेवणाची व्यवस्था केलेली आहे. हे बघा आमचे पाहुणे मंडळी सगळे. चला वाढू घ्या, चला माकाच भूक लागली आहे पहिली. तर मित्रांनो जेवणाचा फायनल कार्यक्रम चालू झालेला गोड जेवणाचो आणि सगळेजण जेवक बसले गोड जेवण. हे बघा
तो आणतात.
दोन्ही फॅमिलीज, मामा वगैरे सगळे आणि शेजारी वगैरे.
डाळ कोणा डाळ डाळ.
हा ह्यो माझ्या दादाचो.
<laughs> जेवण कसा? छान हा. फायनली सगळ्यात मोठी पंगत बसलेली आपल्याकडे. एवढे जण तर असं जेव बसलेत मस्त
जेवतो नाही तो.
वाढ जा जा.
आणल्याला आता जेवतो नाही.
ते बघा आमचे पाहुणे मंडळी आता जावचे घरात, तर त्यांची ओटी वगैरे भरून पाठवतात त्यांना. वा, काय काय बरा काय काय आणलं नाही तुला, भारी भारी आणलं नाही, निवडून निवडून आणलं काय वेगवेगळी. हा चला. ओ पाहुणे मंडळी, कार्यक्रम आवडलो की नाही? हा हा. जरा वेळ झालो, जरा वेळ झालो त्याच्यामुळे. तुका आवडलो? तुका आवडला कार्यक्रम? हा? दुसरा इला नाही अजून.